आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील हजरत टिपू सुलतान युवा मंच आणि परभणी शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आगामी बॉलिवूड चित्रपट हमारे बारा चित्रपटावर बंदी आणि संबंधित चित्रपटाचा निर्देशक व अनेक लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. या चित्रपटावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज मंगळवार अठ्ठावीस मे रोजी जिल्हाधिकारी यांना करण्यात आली आहे. सेन्सर बोर्डाने या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी आणि तो देशभर प्रदर्शित होण्यापासून रोखावा, या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर असे नमूद करण्यात आले आहे की या चित्रपटावर बंदी घालण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. यावेळी ॲडव्होकेट आसिफ पटेल यांच्यामार्फत योग्य ती कारवाई सुरू असल्याचे निदेशन नि- निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर समाजसेवक सय्यद कादर, ॲडव्होकेट सईद शेख यांच्यासह मुस्लिम समाजातील महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दोन हजार तेवीस रोजी जी अ, सिनेमा आहे, बॉलिवूड सिनेमा चित्रपट अ, हमारे बारा याचं अ, ही अ, अ, प्रसारित होणार आहे.
हां.
हे जे अ, सिनेमा आहे, हे चित्रपट आहे, यामध्ये जे ट्रेलर आउट झालेला आहे त्या ट्रेलरमध्ये पर्टिक्युलर मुस्लिम समाजाच्या महिलांवर किती अत्याचार होते आणि हे अत्याचार पुरुष वर्ग करते आणि हे जे पुरुष वर्ग आहे त्यांना जे आहे तर त्यांच्या धर्माने हे अधिकार दिलेले आहे. हे जे चुकीचे पद्धतीने हे मूवी चित्रपट तयार करण्यात आलेला आहे, हे पूर्णपणे जे आहे तर जे कुराणची आयत घेऊन एक मौलवी त्याला उभा करून जे दाखवत आहे की सूर्य बकरामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की महिलां तुमची जी आहे तर शेती आहे आणि शेतीमध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीने जे आहे तर जाऊ शकतात. हे जे इंटरप्रिटेशन आहे, ह्याचं जे मतलब आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. ह्या गैरसमजुतीचा पण भाग नाही आहे. हे फक्त जे समाजात जी शांतता आहे, सुव्यवस्था आहे ती बिघड बि बिघडण्यासाठी हे चित्रपट तयार करण्यात आलेलं आहे. हे निवेदन आम्ही देताना सरांना ही पण आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की या चित्रपटाचे जे
कुरान की आयतों को तोड़ मरोड़ के बताया गया है। जैसे कि इस्लाम के अंदर एक वाहिद इस्लाम मज़हब है कि महिलाओं को माँ का सम्मान दिया, माँ के कदमों के नीचे जन्नत रहती है, ये हमारा अकीदा है। और वैसे ही जो महिला शादी करती है, महिला को पूरा अधिकार है कि महिला को जो शौहर पसंद है वो उससे निकाह कर सकती है। और वो तीसरी बात कि बाप के प्रॉपर्टी के अंदर से लड़की को पूरा के पूरा अधिकार है कि उसको प्रॉपर्टी के अंदर से हिस्सा मिलना चाहिए। हर जगह महिलाओं का इस्लाम ने सम्मान रखा है। और हालिया दिन के अंदर जो फिल्म के अंदर जो चीज़ें बता के मुसलमानों को बदनाम करने की लोग जो साजिश कर रहे हैं, हम आ, आपके मीडियम के माध्यम से हमारे गृह मंत्री से डिमांड करते हैं कि जो लोग ये फिल्म निकाल रहे हैं उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. ट्रेलर पे, फिल्म पे, डायरेक्टर पे, प्रोड्यूसर पे, एक्टर पे आप लोग गुना दाखिल करिए और वो फिल्म यहाँ महाराष्ट्र में इंशाल्लाह हम लोग चलने नहीं देंगे और फिल्म को बंद करने के वास्ते हम लोग हर तरीके का प्रोटेस्ट करेंगे इंशाल्लाह.